तेजस हातवरती कर. निळ्या रांगेचा दोन्ही पायला काळा निक्या परिधान केलेला मुकुटराव गोपणे वत्ताचा चिरंजीव ढवळगावचा पैलवान शुक्रवार पेठ तालमीला सराव करतोय महाराष्ट्राचे राहुल सरकार. आणि हिरव्या रांगेचा विश्वजीत मदने निळावागचं पोरग मुंबई महापौर केसरी भारत मदनेचा पुतण्या उपमहाराष्ट्र केसरी आबा यांच्याकडून भिडे पैलवानाला शंभर रुपये बक्षीस आहे. आणि बाळासाहेब आबा मदनेंचा चिरंजीव लढतोय खडकी ग्रामस्थ सर्व ग्रामपंचायत सभासद सदस्य यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी माझ्यासाठी दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे. माझ्या वाणीचं कौतुक करून यात्रा कमिटी विक्रम तात्या कोकरे मित्र समूह एक शंभर रुपयाचं बक्षीस श्रीपती सु यांच्याकडून लागलेले कुस्तीला. आबा मदनीचा चिरंजीव लढतोय हिरव्या रांगेचा. कुस्तीतले तज्ञ दोघं आणि चालू सीझन ज्याचा धूम धडाक्यात चालू आहे. खरंच त्याला पाणी सुटलेलं पोरग तेजस गोपणे नावाचं ढवळचं पोरग शुक्रवार ते तालमीला सराव करतोय राहुल सरकचा पट्टा दोन्ही पायाला कॅब लावलेला. तर आज गाठ पडले विश्वजीत बरोबर. तेजस म्हणतोय हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख तो तेरा दम नहीं. तर विश्वजीत म्हणतोय भले भले गेले गोत खात आणि जिलात म्हणतोय माझी काय वाट. अशी कुस्ती चालू आहे. दोन कुस्तीतले तज्ञ पोरं लढायला लागलेली आहेत. टाळ्या तरी करा की जरा या पोरांसाठी आणि कुस्त्या जोडणाऱ्यासाठी टाळ्या करा जरा. पहिलवान विक्रम कोकरे, अमर कोकरे, प्राध्यापक राहुल सरक, सर्व मंडळी कुस्त्या जोडण्यात तज्ञ. शबास. पटा लागण्याचा प्रयत्न तो जाणलेला आहे तेजसना. एक विनयशील आणि नम्र व्यक्तिमत्व असलेलं पोरगा तेजस गोपणे, सूरज गोपणे, भावाभावाची जोडी, ढवळगावची पोरं दोन्ही गरीबाकडची आणि समोरचा हिरव्या रांगेचा विश्वजीत मदने, बाळासाहेब बाबा मदनेंचा चिरंजीव आणि भारत मदनेचा पुतण्या आणि भारत मदनेचा पट्टा. एक कवळं पोरग. हो, टाळ्या करा जरा. कुस्ती आहे कुस्ती. कुस्ती म्हणलं की हार जीत होत असते, विजय पराजय होत असतो. माननीय श्री यशवंत सु यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस आलेले, धन्यवाद. हाताच्या कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवलेला तेजसना.
आबा मदनी एक दानदार व्यक्तिमत्व, कुस्तीतील नाव आहे आणि आता बैलगाडी क्षेत्रातील नाव आहे. या महाराष्ट्राची परंपरा पंढरीच्या वारीची, बैलगाड्याच्या बारीची आणि लाल मातीच्या कुस्तीची आणि अव्यात परंपरा टिकवण्याचं काम करतायत खडकीकर ग्रामस्थ, यात्रा कमिटी, भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी, समस्त ग्रामस्थ खडकी आणि पैलवान विक्रम तात्या कोकळे मित्र समूह. कब्जा घेतलेला तेजसना डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात विश्वजीत मदनी. एक अनुभव सिद्ध पैलवान तेजस गोफणे आणि एक कवडा बिनव पोरग विश्वजीत मदने. हो, टाळ्या टाळ्या टाळ्या. दुहेरी पग बच गया लेकिन पकडा गया. दोनशे रुपयाचं बक्षीस लागलेले असतात अशोक कोकळे यांच्या वतीनं. पैलवान विक्रम तात्या कोकळे यांचे दोनशे रुपये. कुस्ती करायची आता. तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले. याला म्हणतात कुस्ती. हार जीतची पर्वा न करता लढणारी दोन्ही पोरं. थांबून कुस्ती करणं त्यांच्या रक्तातच नाही, त्यांच्या पेशातच नाही. बबन कर्नावत यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस चालू कुस्तीवरती. उपमहाराष्ट्र केसरी आबा यांचे दोनशे रुपये. दोघांना दोन दोनशे रुपये. कुणी पडवलं कुणाची कुस्ती हो, आबा बक्षीस लावलेले. टाळ्या करा जरा. चांगल्याचं कौतुक याला म्हणतात. पडणाऱ्याच्या कुस्ती करणाऱ्याच्या तुलनेत पडणाराही काही कमीचा नसतोय. कुस्ती म्हणजे दोन पायाचा माळा, एक पडणार असतो तर एक पाडणार असतो. आणि हो काय बचाव चालू आहे. हलक्या काळजाचे असतील ते आत्ताच बाहेर निघून जावा गड्या. हो, हृदयाचा ठोका चुकवणारी कुस्ती याला म्हणतात. सर्वांनी श्वास रोखून धरलेले, शांतता आणि स्तब्धता पसरलेले, वादळापूर्वीची शांतता म्हणतात याला. काळाचा ठाव येणारी कुस्ती याला म्हणतात कुस्ती. चालू झाल्यापासून न थांबता आणि न थकता चालू आहे. दोघांच्या रक्तातच नाही थांबून कुस्ती करणं. त्याच्या चुलता तर वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणून महाराष्ट्रभर परिचित आहे. भारत मधनी एक चाग लावण्याचा प्रयत्न, तेवढ्या तडफेने खालून निघून जाणे आणि हो दोघांना समसमान संधी. टाळ्या टाळ्या टाळ्या. हो, असे पैलवान समाजामध्ये कुस्ती शौकीनांना आवडत असतात, त्यांच्या हृदय सिंहासनावरती राज्य करत असतात. पडला का पाडला यापेक्षा लढला कसा याला फार महत्व आहे कुस्तीमध्ये. विजय पराजय होत असतोय, विजयानं होऊन जायचं नसतं आणि पराजयानं खचून जायचं नसतं. एका विजयानं कोण सिकंदरी होत नसतो आणि एका पराजयानं कोण फकीरी होत नसतो. शबास. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता. तोंड आपसुक सगळ्यांची बंद झालेली आहेत, डोळे कान तेवढे उघडेत आणि कुस्तीत तल्लीन झालेले आहेत सगळे खडकी. ओ शबास. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एका तुल्यबळ.